चांगली बस रे बाबा स्माइली, चांगली बस बरं, चांगली खेळ ना. हा, तशी खेळ बॉल. हा छान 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 छान.
आई, आय आई.
काय झालं रे? काय म्हणून राहिला तू? काय झालं?
म्हणलं मी बाबांना सांगितलं का काय झालं अरुण दादाचं त्यावाल्या काय झालं बा? हा आलती का त्याची बायको गिको झालं का मग त्याचं ऑफ सॉल्व झालं का मग ते केसचं?
नाही रे बाबू, नाही झालं ना. आ ते पोरगी तिच्या त्याच्यावर रडू नाही म्हणते बाप्पा. ते म्हणते केस लावली तर मागं घेत नाही म्हणते, ती पोरगी नाही घेत म्हणते आणि तिची माय लय शायनी दिसली म्हणते. त्या बाप सांगे बा आता मग. आणि आम्ही दोघे नवरा बायको तिथंच बसून होतो ना आपल्या अंजनी बाईच्या घरी. बाई ते पोरग लेकरासाठी लय हे करले व अरुण. हा पण आता काय करा बाई, मलाच कस तरी वाटे त्याचं ऐकून लढलं व ते पोरग मग. आणि हा त्यानं आईस्क्रीम घेऊ दिली नाही म्हणते तिनं त्याच्या बायकोनं. हा त्याच्या हातची लढलं ते पोरग. कोण त्या वहिनीनं आईस्क्रीम नाही घेऊ दिली त्या अरुण दादाच्या बायकोनं? हो ना, मग आणि कमी रडलं बाई ते पोरग. अरुण रडाले पोरासाठी, माय पोरग माय पोरग नाही आणतो म्हणते ना हो ते पोरग आणतो म्हणते, सोडचिट्टी देतो म्हणते तिले ना आणतो म्हणते. लेकराले घेऊन येणार आहे ते इकडं. आजी पण आई ते देणार का जी लेकराले? आ ते वहिनी देन खरंच.
आई, काऊन नाही देन ती पोरगी? देन नाही तर काय? हा ते नांदायला तयार नाही आहे तर मग पोरगा तर घेऊनच येईल ना तो. बरोबर आहे त्या दादाचं पोरगी घेऊन आले म्हणजे निवय सोडचिट्टीच म्हणते का आई वाली त्याची बायको? हो ते अरुण दादाची बायको सोडचिट्टीच म्हणते, सामा काही बोललीच नाही.
त्या बापाने समजावलं बाप्पा आणि मी नाही समजावलं त्याले. अरुणले मी म्हटलं बाबू सोडचिट्टी पर्यंत नको जाऊ रे म्हटलं, आले क्रू आहे लहानसं, त्याले दुसरी माय भेटन का म्हटलं चांगली, सांग बरं म्हटलं. त्याजवळ आलं तर आणि तिच्याजवळ पोरग भेटलं गेलंय समजा तर त्याले दुसरा बाप भेटन काही म्हटलं चांगला. आ आपलं रक्त आपलं असते म्हटलं, असं थोडी असते बाबू. नको म्हटलं सोडचिट्टी की नको घेऊ, त्या बापही समजवे. पण ते पोरग बाई आता काय सांगावं आता त्याचं वालं.
मग दुसरा पर्याय कोणता आहे? ते राहतच नाही म्हणते, ते वहिनी राहतच नाही म्हणते, तर मग काय करणार हो? तिच्या मागं मागं फिरणार का हो आई? हा ते डबल म्हणून माझ्यासोबत तिकडंच राहिले चाल. आणि तो दादा ब- त्या दिवशी बंड्यावरही रडे रात्री, आम्ही होतो ना आमच्या जवळ कमी नाही रडला तो अरुण दादा, बंड्यावरही रडला म्हणे का रात्री विकायची कोणाला फोन करते म्हणे, हे म्हणे माई म्हणे आता विश्वास उडून गेला म्हणे तिच्यावर म्हणे, मी ठेवतच नाही म्हणे. मग काय म्हणणार आहे मग आता? आम्ही काहीच नाही म्हणलो बा, मला पटलं नाही त्याचं सोडचिट्टीचं म्हणे तो दादा, पण मग आता काय करत?
मी ना विचारलं होतं बाप्पा, मी म्हटलं का रे ते तुझीवाली बायको पूजा इकडे जरी आले तयार झाली तर ठेवशील का रे म्हटलं मग तू. तर ते म्हणे मामी म- काकू म्हणे येतच नाही म्हणे ते इकडं. <laughs> इकडं एका रात्रीला यासाठी ते साड्या मागे वाटते, शर्त शर्यत लावून ये म्हणते त्याच्यासोबत. मग काय सांगा हा <laughs> मला नाही वाटत बा त्याच्या बोलण्यावरून ते इकडं येन घेन म्हणून. हा ते इकडं इकडं नाही येन राहिले.
आई अरुण दादा लय जिद्दी आहे मला माहित आहे. मग अरुण दादा आता जात नाही काय तिकडं वापिस? झालं मग याची सोडचिट्टीच होती मग आता. आता या दोघांची सोडचिट्टीच होती, ते वहिनी नाही येत म्हणते इकडं, ह्यो काही तिकडं जात नाही, मग आता त्याची सोडचिट्टी पक्क.
नाही बाई, जेवण करून घेऊ ना, भूक लागली असं. हे तिकडून आले तर जेवले नाही ना ते सासरा गिसरा. चाल ना जेवण करून घेऊ. आण बरं, जाय बरं इकडं वाढाले. थांबा ना आई, बाबाला येऊ द्या. बाबा आल्यावर मग आपण सर्वच जेवणासोबत. आणि ज्योती ताईले दिलं नाही तुम्ही वाढून, नेऊन दे ना. माहिती तर नंतर जेवीन म्हणते हो, पोरग जागा आहे तिचं वालं. जेवीन म्हणते नंतर झोपल्यावर. झोपू दे, जाऊ दे त्या पोराले, नंतर जेवण ते.
रोशनी, मला आण जेवायला, मला लय भूक लागली मला आण. तू जेवत बसतो नंतर मला दे वाढून देता एकटाच घेऊन ये माझ्यासाठी. भूक लागली मला. कायची भाजी बनवली?
निर्मल भाऊ, अय निर्मल भाऊ.
मामाय, हा बबिताचा नवरा कसा काय आला हो? असा ते येत नाही बबिताचा नवरा आपल्या घरी. कसा काय आला बापा इकडं? इकडला रस्ता कसा भुलला तर काय माहित का.
काकाजी होय का? ये ना काकाजी, या बसा, ये ना काकाजी या.
नाही रे, निर्मल भाऊ कुठे गेले? काम होतं थोडस निर्मल भाऊ सोबत. कुठं आहे निर्मल भाऊ? हाय नाही का घरी?
आजीचा बाई हाय, ते तर गावातच आहे. आले ते मग आणि कोर्टातून आले, त्या याच्या पोरासोबत गेले होते ना आपल्या अंजनीबाईच्या, तर आले ना ते, बसलेच ना आता तिकडं बाहेर गिर. काहून ये ना, बस ना, बसा.
नाही नाही, निर्मल भाऊ सोबत काम होतं थोडस. बरं ठीक आहे, राहू दे मग. नाही आहे ते तर मग नंतर भेटतो मी त्याला उद्या सकाळी की काही. आता तिकडं तिकडं नाही दिसले, पण मला बंडीवर बसताना नाही दिसले. आता पोट्टाईनं दिसतो पेटवला आहे, तिथंही नाही दिसले मला.
आमाय कुठं गेले गड्या मग हे? बसून असन दे, नाही तर कोणाच्या घरी गिरी बसून असन.
तर पाहतो मी तिकडं, दिसले गिसले तर पाठवून देतो घरी. मला काम होतं. बरं बोलायचं होतं थोडंसं. बरं ठीक आहे, जाऊ द्या, नंतर उद्या सकाळी की काही भे- भेटून घेईल.
आई, या काकाजीला कोणतं ना कोणतं काम आहे बाबासोबत, तेव्हाच तर आली या घरपर्यंत, नाही तर येत नाही ते काका असे घरपर्यंत तर बिलकुल नाही येत.
काय सांगा बाई, असू शकते मग. आता आपल्यासोबत तर जास्त काही बोललेच नाही निर्मल भाऊस म्हणे. असू शकते मग त्या बापासोबत काम असन, काही असन. ए रोशने, जा ना वरण भात तरी घेऊन ये, त्या पोरीले चारतो ना. ते पोरगी पाय बरं, आण जा, वरण भात चारतो तिले, तेवढं तिचं तरी जेवण होऊन जाईल. काय पाय व ते वरण भाता म्हणून राहिली, पाय व. आ भूक लागली हो तिले, आता लय वेळ झाला ना हो. आ जा घेऊन ये बरं, जा एका प्लेट मध्ये चारतो मी तिले.
<laughs> धीरे धीरे बोलून राहिली बाई थोडीशी, एक एक शब्द ते आता.
चालो बाई, भाता खायचा का तुले? थांबा, आणतो मी भाता.
जाऊ दे बे लेका, टेन्शन नको की तू अरण्या, टेन्शन घेतो का बे? होय ना सोयन चांगलं यान ते पोरगं त्याजवळ यान. कुठं जाणार आहे त्या रक्ताचं पोरगं? त्याजवळ नाही यान तर कोणाजवळ यान बे ते? यान यान त्याजवळ यान लेका.
आज ना उद्या त्या बायकोला समजून का पाहिजे तू, माझा शब्द आहे तुले. आज ना उद्या त्या बायकोला समजून नवरा काय असते बा म्हणून. नवरा नवराच असते. हा नवरा दहा घरचं मागा ना तर नवराच करा बायकोचं पूर्ण, असं असते नवरा. हे काय ते बे बाय केले कायचे काय हाय का बे खरंच त्या बायकोचं कोणासोबत? का तू बिनफालतूच बोलून राहिला का?
काय माहितच्या बहीण तर तिथं आहे का नाही आहे मला काही माहित नाही. मला फक्त ते फोनवर पंधरा दिवस झाले, कमसे कम दहा ते पंधरा दिवस झाले ते बोलून राहिली तर. आणि मी विचारलं का सांगतही नाही मला, सांगेच नाही मला ते. विचारलं का मग काय करू मी सांग? हा मी झोपलो इकडं आणि ते दिसली मला साडे अकरा वाजता तिकडं बोलतानी. आवडता जाऊ ते घर मालकींना पाहिलं ना, घर मालकीन मला सांगे मग फोन करून हे कोणासोबत बोलते बा म्हणून. घर मालकीनले माहित पडलं तेव्हा मग मी तिले झोडपलं केस धरून. काय माहित आता काय आहे आणि काय नाही. तर बोलते मात्र ती खरी बोलत होती.
लेका घनश्यामा सांग ना बी तू काय करू तर मी माय पोरग माझ्याजवळ पाहिजे बा मला, माय पोरग माझ्याजवळ लागन मले, असं काय करू मी माय पोरग माझ्याजवळ आलं पाहिजे म्हणून? हा सांग ना बे, तुले सर्व लेका तुले सर्व रस्ते समजते लेका, याच्यातलं सर्व समजते तुले, मला नाही समजत लेका एवढं. काय तुला एक गोष्ट सांगतो मी अरण्या, आज कोणतीही गोष्ट करायच्या पहिले ना काय आहे काय नाही हे पहिले तुले पत्ता काढायला पाहिजे. तुझ्या बायको तुझ्यावाली बायको तुले बोलताना दिसली, तुला झोडपलं तिले, इथपर्यंत झालं सगळं. पण ते खरंच कोणासोबत बोलत होती, काय बोलत होती, काय खरं आहे काय नाही खरं आहे हे पाहिलं का तुला? झोडपून दिलं तिने, चालला आला इकडं पोलिसाच्या धाकानं. आ ते कोणासोबत बोलते कोणासोबत नाही पाहिलं का तुला? काय पाहू बे मी लग्न झालेली बाई अर्ध्या रात्री कोणासोबत बोलून का तू सांग बरं, कोणती बाई बोलते बे लग्न झालेली अर्ध्या रात्री कोणासोबत? आ मग काय अं, पाहणार आहे मी अजून? इथंच तर चुकलं बे तुझ्या आलं का, इथंच तर चुकलं. म्हणजे काय म्हणून राहिला तू मला एवढं सांग, मला काही समजलं नाही. ते तिथं ओळखीचं आहे का कोणी मित्र गित्र हे ते आहे का कोणी ओळखीचे मित्र गित्र झाले असेल ना तुझे? हो बे आहे ना मित्र गित्र आहे माझ्यावाले, बॅचलर वाले आहे आहे भरपूर मित्र आहे. काहून काय झालं? एक काम कर, तू तुझ्या रूमवर नको राहू, तू का त्या मित्राच्या एखाद्याच्या रूमवर राह आठ दिवस तिथं, आठ दिवस म्हणता पंधरा दिवस राह, पण त्या बायकोचं खरंच कोणासोबत का आहे का नाही, कोणाला भेटते काय भेटते ते सगळं पत्ता काढ, आणि त्याच्यानंतर काय करायचं करू मग आपण. पहिले पत्ता काढले का? आ, बोलते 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 लेका बोलते बोलते करून मारले बी हे केलं लेका तुला, पहिले पत्ता काढून घे खरंच आहे का नाही तुझ्या बायकोचं ते पाय पहिले. ते झाल्यावर मग का नाही आपल्याला कळता येते काय आहे का नाही, तर पक्का सबूत तर पाहिजे ना आपल्याजवळ आहे का नाही आहे तर. तसं करू का? नाही मला माहीत तर नाही आहे ते काही, मी ना पाहिलंही नाही कोणाले तिच्यासोबत अजून, म्हणजे बाहेर गेलो असं काही पाहिलं गेलं नाही, कोणी सांगितलंही नाही मला तिच्याविषयी, की फक्त फोनवरचं एवढं माहीत आहे मला, घर मालकींनाही सांगितलं होतं. मला घर मालकींना सांगितलं रे का तेव्हा मी लक्ष ठेवत राहिलो, घर मालकीन म्हणे मला आवाज येते आवाज येते. तेवढं कर फक्त, मी सांगतो ना, तू आठ दहा दिवस तिकडे राह, त्या बायकोला काही माहीत पडू नको देऊ तू आला आहे बा म्हणून तिकडं, आणि कुठं जाते काय जाते तुझी बायको पाय आणि पत्ता काढून घे पहिले पूर्ण, आणि मग मला फोनवर सांग काय आहे काय नाही तर. ठीक आहे, तसं करू का मग? तसं करतो मग, तसं करतो.
होईन का नाही होईन तर काय माहित का बापा आता. आणि माय तर नवराही नाही हो, आणि माय बाबा तर पहिलेच गेले व वरत. हा ना आता कोणाचा आधार जोडू मी न कोणाचा नाही तर काय माहित का आधार नंबर. त्याला विचारावं लागेल बाई त्यावाले कॅम्प्युटरवाल्याले काय म्हणते ना काय नाही तर. जाऊन पाहितो माय बंद होऊन नाही तर या मागच्या महिन्याचे आले हा, आणि आता बंद होते का काय तर काय माहिती केवायसीच्यानं. आता कोणाचा आधार नंबर द्यावा बाई मला हेच नाही समजून राहिलं.
अहो तुमचेच काय माय, आता ते भाऊ नाही आहे आ आणि तुमचे बाबा नाही आहे, पण आमचंही तसंच आहे ना. आमचं असूनही बी बाबा नाही आहे म्हणा मायवाले, पण नवरा असूनही बी आमची केवायसी कुठं होऊन राहिली. ती इररच दाखवते म्हणते ना बापा इरर. म्हणून आता तुम्ही चालल्या होत्या तर चला बा म्हटलं मी येतो. ते तारीख गिरीक संपली म्हणजे मग अजून नाही झालं म्हणजे मग येणार नाही ना माझे पैसे, कसे पंधराशे रुपये कामी पडते ना माय लय.
अहो, चांगले चालू होते हो पंधराशे रुपये बिचारे चालू आले. आता हे आधार हे ना काय के वाय सी करा आणि त्याच्यात बरं के वाय सी पटकन होतही नाही बिचारे व्हाले कसं करावं ना कसं नाही तर. आणि आता कोणाचा आधार नंबर जोडाव त्याला विचारतो पहिले काय म्हणते काय नाही तर.
आजी एक मार्ग बंद झाला, दहा मार्ग खुले असते. मग होय काही नाही काही मार्ग असन ना त्याले. हा बिलकुल काही नाही वयस हे थोडी असन, काही नाही काही असनच ना मार्ग. एक तर मस्त आणली हो शकुनी बाई तुम्ही.
अहो नाही माय माय लहान सुनेनं दिली. थैला पाहून राहिली होती पण वेळेवर काही थैला दिसून नाही राहिला होता. टाकावं म्हटलं याच्यातच कागदपत्र थैल्यात आणि जाऊ बा म्हणलं, थैला कुठं गेला आणि कुठं नाही, आ दिसूनच राहिला नाही. तर मग तिनं लाईनीनं पटकन आणून दिली तिचीवाली बॅग. तिच्याजवळ हाय वाटते दोन तीन. तर आई म्हणे याच्यात टाकून न्या म्हणे, चेन लावाची म्हणे याची आणि खोलाची म्हणे. मी म्हणलं बाई एवढी अनपड आहे का हो मी, चेन लावाची आणि खोलाची नाही समजत मले.
अमाय बाई <laughs> हो का हो?
हो ना, दिली तिनं मग, हे घ्या म्हणे याच्यात टाकून बरोबर न्या म्हणे.
अमाय चंदा तू कुठं चालली हो? तूही चालली का केवायसी करायले? हो हो.
नाही वा, माय केवायसी झाली ना, पंधरा वीस दिवस झाले माय केवायसी केली तर. अहो माहितीले चाललो, यायचा मामभाऊ मेला ना व ॲक्सिडेंट ना बिचारे वा, दोन तीन दिवस झाले ॲडमिट होता. आम्ही पहिले पाहायला गेलतो बिचारे, आणि आता का नाही फोन आला बिचारे मेला म्हणून. तर आता जातो म्हटलं माहितीले, आता आज होते का नाही होत, कधी होते मयत ना कधी नाही काय सांगावं.
अमाय बाई मी नाही का हो?
हो ना बाई, आडवे तिडवे चालवते लेकाच्या गाड्या. मोबाईलवर बोलत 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 त्याचा तोंड गेला म्हणते. याचावाला गाडीवर होता तर चालवत तर घसरलीच म्हणते गाडी आणि बस त्याचा ऍक्सिडेंट झाला. तर ऍडमिट होता त्याला, ते नया नुया लावून होत्या. कोणी म्हणे वाचते आणि कोणी म्हणे वाचत नाही ना. आज फोन आला सकाळीच का गेला म्हणून, तर आता जावं लागेल ना.
अमाय चरण लग्न गिग्न झालं होतं का त्याचं मग? हा लग्न गिग्न झालं होतं का कुवाराच होता?
हो हो, लग्न गिग्न झालं होतं त्याले. दोन पोरी एक पोरग आहे ना त्याले. एका पोरीचं लग्न झालं, बाकी दोघाचं व्हायचं आहे पोराचं आणि पोरीचं.
माय बाई पाय हो कसं झालं. अं, चरण त्या बरोबरीचा असन ना तो नाही?
नाही हो बाई, माझ्यापेक्षा लहान आहे, माझ्यापेक्षा लहान आहे तो. असं ती चार एक वर्षांनी लहान असं माझ्यापेक्षा. माझ्या मामभाऊ आहे ना, लहान आहे माझ्यापेक्षा.
तुम्ही कुठं चालल्या?
अमाय लाडक्या बहिणीच्या मागं लावलं ना ते सरकारनं केवायसी केवायसी होऊनच तर नाही राहिलं. माय आता नवराही नाही बिचारी आणि बापही नाही, तर कशी करन केवायसी काय होय ना, कोणाचा नंबर घेऊन काय माहीत का बिचारे. आता जाऊन विचारतो त्याले.
होते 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 शकुनीबाई, काही टेन्शन नको घेऊ. होते होते. बस याचीच आहे का अजून चाललं नाही का? आपण चार जण आहे ना, याटच जाऊ ना. हा चौघ जण तर आहे, होते ना आपलं पटकन जाणं. आम्ही पोहोचलं पाहिजे मग माहितीले लवकर.
हो का, ते तर होते ऑटोनं जाणं होते आपलं वाला. चाल नाही ते ऑटोनं जाऊ.
चला मग, चालत असेल तर चार सीटा तर झाल्या आपण.
आईनं कसं काय फोन केला माय चंदा आज मला? बोल ना वा चंदा, कसं काय फोन केला बाई तू?
अहो निर्मलाबाई थोडंसं काम होतं वा.
बोल ना बापा, बोल ना बोल.
अहो यायचे मामभाऊ मेले वा, आता आम्ही दोघं मैतीले चाललो, ऑटोत बसलेलो हवा आता आणि चाललो आम्ही, अर्ध्या मंदात आहे. तर ते पोरगी गेली बाई सोनम कॉलेजमध्ये, तर आज येणं होते नाही होत, पण जमेपर्यंत आम्ही येऊच म्हणा, पण नाहीच झालं तर मग वेळ किती होते का होते तिथं माहितीले हाय का नाही. तर मी काय म्हटलं तर सोनमले नाही का इकडंच घेऊन ये जो म्हणा, रोशनीले सांग जो झोपाले आणि थोडंसं जेवण गिवण ते करन तर स्वयंपाक ठीक, नाही तर मग आजच्या दिवस रोशनचं आणि सोनमचं तिकडंच करायला लावतो, सोनम तशी करू लागते म्हणा, एवढं काही नाही. तर इकडंच घेऊन येतो म्हणा का तिले कॉलेजमधून आली म्हणजे सोनमले रोशनीले सांग बरं हो थोडीशी. तिले फोन लावला होता पण उठलतच नाही ते पोट्टी फोन काहून तर.
अमाय बाई मेला का हो? तू जाता जाता आली नाही हो इकडून सांगाले मग.
आम्ही पटकनच निघालो ना वा, लक्षातच राहिलं नाही सोनमची गोष्ट. आता पोरगही राहीन घरी आणि सोनम बरं नाही वाटत ना आ आ ते पोरग जवान जुवान पोरगी जवान जुवान, तर तिले म्हटलं म्हणत होती रोशनीले ते पोट्टी फोन नाही उचलून राहिली म्हणून लावला तुले. तर मी काय म्हणलं तू काय नाही सोनमले इकडं घेऊन ये जो, आ झोपाले आम्ही आलो नाही तर.
नाही हो तू ये बरोबर आहे म्हणा. नाही नाही आणतो ना तिले सांगतो मी रोशनीले घेऊन येजो म्हणून. बरं झालं तुला सांगितलं तर. अन बरं बरं सांगतो. पाहिजे मग फोन घेऊन करजो तसं याचं गे असलं म्हणजे. रोशनी तिकडं बाहेर का नाही ते पोरीले घेतलं आणि फिरून राहिली, ते पोरगी रडून राहिली तर आपली स्माइली नाही का, तर म्हणून नसन उचलला फोन, तिच्या जवळ आहेच नाही, सोप्यावर ठेवला तिनं फोन.
म्हणूनच नाही उचलून राहिली होते. तर निर्मला बाई तिले घेऊन ये जो सोनमले, तूच जाजो नाही तर फिरता फिरता तिले सांगजो आणि सोनमले घेऊन ये त्या घरी हा. बरं नाही वाटत, दुसऱ्याचं लेकरू आहे बाई आपल्या घरी राहून राहिलं, आपल्याला जिम्मेदारीने वागा लागन ना नाही का. आहे का नाही माय पोरगं होय म्हणून काय झालं बाई, भरोसा असं भरोसाची गोष्ट नाही म्हणा, पण तरी पण आपण हे राहिलेलं बरं.
नाही नाही घेऊन येतो ना मी, घेऊन येतो. आल्याबरोबर इथूनच जाते ना माझ्या अंगणातून, ते कॉलेजमधून आली म्हणजे. आता मी बसूनच राहतो ना आता इले घेऊन, आपल्या स्माइलीले घेऊन खेळत राहते अंगणात, आणि जाता जाता लक्षात देतो मी आणि तिले सांगतो इकडंच या याले लावतो तिले, स्वयंपाक इकडंच करायला लावतो, दोघी जणी करून मिळून करण मग. आपली रोशनी न सोनं आहे का नाही, रोशनले ताट नेऊन द्यायला लावतो मग होऊन जाते, काय ले तिकडं करण.
हो तसंच कर अजून मग काय नाही दोघापुरता स्वयंपाक करन ते बिचारी, काय ले इकडंच करू लागन ना रोशनीले, होऊन जाते.
बरं बरं जाय मग, बरं बरं जाय.
बरं ठेवतो निर्मला बाई. आ याटोत ऐकू येऊन नाही राहिलो बरोबर.
हा ठेव ठेव.